नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे आलू मेथी बनवणार आहोत, तीसुद्धा बटाटा उकडल्याशिवाय, म्हणजे सकाळच्या घाईमध्ये आपल्याला टिफिनसाठी पण बनवता येईल. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे कढाईमध्ये. आता त्याच्यात हिंग टाकते, जिरं, ते 4-5 पाकळ्या लसणीच्या टाकल्यात मी, ते 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी तुकडे करून, आणि एक मीडियम साईजचा कांदा. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. चॅनलवर जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज subscribe करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा ह्या रोजच्या अगदी उपयोगी आणि साध्या सरळ रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. कांदा आपला छान गुलाबी झालेला आहे, अगदी ट्रान्सपरंट. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकूया, लाल तिखट बेतानेच टाकायचे कारण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, आणि 1.5 चमचा धणे जिरे पावडर. आता ह्याच्यात मी एक हा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, हे टाकायचं. हे 2 बटाटे साल काढून त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत मी. सकाळच्या घाईमध्ये कसं बटाटा उकडत ठेवा, परत तो थंड झाल्यावर त्याला सोला, त्यापेक्षा हे आपण अगदी 10 मिनिटात ही भाजी आपण करू शकतो. आता मी इथे मीठ टाकणार आहे. आणि भाजी स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे मेथीची.
अगदी 10 मिनिटात होते ही भाजी. गॅस अगदी लहान करायचा आहे आता आपल्याला. आता ह्याच्यावर आपल्याला हे असं झाकण ठेवून मंद गॅसवर ठेवायची आहे. आता आपण 10 मिनिटांनंतर चेक करूया. हे बघा, भाजीमध्ये अजिबात पाणी नव्हतं टाकलं तरी मेथी आणि ते बटाटा आणि कांद्याचं जे मॉइश्चर होतं त्याच्यामध्येच हे भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता हे बघा, बटाटा किती छान शिजलेला आहे आपला. सकाळच्या घाईत गडबडीत अशी तुम्ही छान चमचमीत भाजी बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि अशा साध्या सुध्या महत्त्वाच्या रेसिपीजसाठी राजीज होममेडला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.